नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. dr sangram patil यांना चौकशीसाठी पोलिसांनी रात्रीच्या 2 वाजताच घेऊन गेले आणि संध्याकाळच्या 5 पर्यंत त्यांची चौकशी सुरू ठेवली. आता परदेशातून प्रवास करून आलेला व्यक्ती आणि त्यांना चौकशीसाठी नेलं. आता हे सगळ्यांना माहीत झालं. आता बघा, जे आपले भारतातले पुत्र विदेशात नोकरीला असतात आणि ते जेव्हा आपल्या मायदेशी परत येतात तेव्हा त्यांना पुष्पगुच्छ घेऊन जायचं असतं, किंवा फारच स्नेह असेल तर आपल्या देशामध्ये आपल्या मातृभूमीची, आपल्या भारत देशाची संस्कृती काही वेगळी आहे. आपली हिंदू संस्कृती असं म्हटलं जातं आणि म्हणून आपली हिंदू संस्कृती काहीतरी जगावेगळी आहे, म्हणून आरती नेली जाते किंवा स्वागतासाठी पुष्पगुच्छ वगैरे नेत असतात. पुष्पगुच्छ आणि कोणी शाल श्रीफळ वगैरे हे झालं सगळ्या गोष्टी, पण असं स्वागत केलं जात असतं आणि आपल्या मायदेशी आनंदाने आणल्या जातं. पण आपल्या देशामध्ये आता असं झालेलं आहे, आपले जे पुत्र आहेत सगळे जगभरामध्ये राहणारे, त्यांना विमानतळावर आल्याबरोबर त्यांना अटक करण्यासाठी पोलीस येत आहेत आणि घेऊन जात आहे, जसं काही ते गुन्हेगार आहेत. परंतु आपल्या देशाची संस्कृती बघा आता किती बदललेली. हा, एकेकाळी ऋषी मुनींची महान अशी संस्कृती, सप्तर्षीने इथं काय दिलं नाही आपल्या देशाला, पण एवढी संस्कृती घडवली आपल्या देशाची. आणि ते बांगलादेशामध्ये मागे जे चळवळ झाली किंवा क्रांती झाली, तेथील युथने जी क्रांती केली आणि तिथल्या त्या शेख हसीनाला देशातून पळवून लावलं अक्षरशः, आणि ती देशासाठी सगळ्यात मोठी गुन्हेगार, त्या लोकांनी पळवून लावलं शेख हसीनाला आणि तिला पाय ठेवायला तिथे पुन्हा जागा नाही ठेवली. पण त्या शेख हसीनासाठी आमचं हृदय इतकं मोठं झालं की त्या शेख हसीनासाठी आम्ही असा पदर पसरला आणि तिला पदरात सामावून घेतलं. आणि एवढंच नाही तर तिला राहायला सगळी व्यवस्था, VIP व्यवस्था निर्माण केली आम्ही. तिची बोळवण, तिला वाटेल तसं खायला प्यायला सगळं काही तिला आम्ही पुरवलं. कारण आमचं हृदय इतकं मोठं आहे ना, बाहेर देशातला कितीही मोठा गुन्हेगार असेल तो राष्ट्रीय लेवलचा गुन्हेगार, आता ती राष्ट्रीय गुन्हेगार सगळ्यात मोठी, हा म्हणजे प्रधानमंत्र्यांनाच पळवून लावलंय तिथून लोकांनी, आणि तिच्यासाठी आम्ही एवढा मोठा पदर पसरला आणि किती मोठं हृदय केलं आम्ही तिच्यासाठी. आमच्या मनात थोडाही द्वेष नाही की तेथील जनतेने हिला हाकलून लावलेली आहे, तेथील एखाद्या गुन्हा शाखेने नाही, फक्त एखाद्याच पोलीस स्टेशननी नाही, संपूर्ण जनतेने तिथल्या तिला हकलून लावलेलं आहे देशाच्या बाहेर शेख हसीनाला. पण त्या शेख हसीनासाठी आमचं हृदय, आमच्या हृदयाचा पाझर फुटला, आमच्या डोळ्यातून अश्रूचे पाट वाहू लागले की शेख हसीनाला आमच्या देशात जागा दिली पाहिजे, शेख हसीनाला आम्ही बोळवण करून तिला आमच्या संस्कृतीत सामावून घेतलं पाहिजे, शेख हसीनाला आम्ही जागा दिली पाहिजे, शेख हसीनाचे अश्रू आम्ही पुसले पाहिजे, तिच्यासाठी आमचे अश्रू वाहायला लागले. म्हणजे शेख हसीनावर जो दुःखाचा डोंगर आला तो पुसण्याचं काम, तो दुःखाचा डोंगर सावरण्याचं काम आम्ही केलं शेख हसीनासाठी. इतकं आमचं हृदय मोठं आहे. पण आमच्या सुपुत्रांसाठी आमचं हृदय कसं आहे माहितीये का? जेव्हा आमच्या देशाचे पुत्र बाहेर देशात राहतात आणि जेव्हा ते मायदेशी परततात तेव्हा आमचा असा पदर मोठा होत नाही. तेव्हा आम्ही काय करतो, आम्ही पोलीस पाठवतो, पोलीस यंत्रणा पाठवतो, तिथूनच त्यांना अटक करायची. त्यांना गावात पाऊल बी ठेवू द्यायचं नाही. आधी अटक, आधी चौकशी, सगळी चौकशी झाल्यानंतर, त्यांनी तोंड दिल्यानंतर, त्यांनी सगळे उत्तर दिल्यानंतर त्यांना गावाकडे जायला परवानगी. ही आमची संस्कृती आज होऊन बसली. आणि याचं कारण काय आहे माहिती आहे का? फक्त आमच्या ह्या पार्ट्या, हे पक्ष आणि ही गुंडगिरी इथली. तुम्हाला हररोज सांगितलेलं आहे की हे पार्ट्यांचे आमदार, हे पार्ट्यांचे खासदार, हे पार्ट्यांचे कार्यकर्ते आणि ह्या पार्ट्या आणि हे पक्ष एक दिवस आमच्या मातृभूमीला हे नरकात घेऊन जाणार. इतकी महान संस्कृती ऋषी मुनींनी बनवलेली आमची. आज देशाला, मी देशालाच नाही जगाला संदेश देणारे आमचे भगवान गौतम बुद्ध ह्याच मातृभूमीने दिले, ह्याच मातृभूमीने. आज सुद्धा जग म्हणतो आम्हाला युद्ध नाही, पण कोण हवं माहितीये का? बुद्ध हवा आहे. युद्ध नाही हवं आहे, बुद्ध हवा आहे. आणि जगाला शांतीचे संदेश देणारे गौतम बुद्ध आणि गौतम बुद्धांच्या शिकवणीवर चालणारे डॉक्टर संग्राम पाटील. गौतम बुद्धांनी त्यांचं हर एक भाषण पहा, त्यांचा हर एक व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये गौतम बुद्धांचं नाव घेतातच संग्राम पाटील. हर वेळेस घेतात संग्राम पाटील. खूप म्हणजे शांतीच्या मार्गाने. आता दुसरी गोष्ट संग्राम पाटलांची जर आपल्याला पाहायची झाली तर त्यांचा प्रत्येक व्हिडिओ पहा, प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांची ती शांत संयमी भाषा, अतिशय विरोधात जरी सरकारच्या काही बोलायचे तर अतिशय शांत आणि संयमी मांडत असतात. कुठे हिंसक वक्तृत्व नाही, कोणी हिंसा करा, कुणाला तरी मारा वगैरे, दंगली घडवा असं वक्तृत्व कुठेही नाही. पण तरी सुद्धा संग्राम पाटीलला अटक, कारण काय तर त्यांनी एखाद्या पक्षाच्या विरोधात किंवा बीजेपीच्या विरोधात काहीतरी पोस्ट करतात आणि मग त्याच्यामुळे एखाद्या कार्यकर्त्याचं मन दुखवतं आणि मग एका कार्यकर्त्याचं मन दुखवलं आणि मग तो पोलिसात गेला आणि त्यानं तक्रार केली, त्याचं मन दुखावलं म्हणून संग्राम पाटीलला अटक. एका कार्यकर्त्याचं मन दुखवलं बीजेपीच्या एका कार्यकर्त्याचं. पण बीजेपीचेच कार्यकर्ते, बीजेपीच्याच महिला जेव्हा मागच्या आठवड्यामध्ये टाहो फोडून रडत होत्या, आम्ही या बीजेपीसाठी घरदार सोडलं, आम्ही या बीजेपीसाठी मायबाप सोडले, आम्ही या बीजेपीसाठी हार्ट अटॅक आलेली आई सोडली, एक बाई सांगत होती. त्यांनी रडल्या, टाहो फोडला, एकाने अंगावर पेट्रोल घेतलं, जाळून घेत होता, लोकांनी त्यांना धरलं, मीडियावाले गेले, सगळ्या बातम्या छापल्या. नुसत्या टाहो फोडूनच रडल्या नाहीत त्या महिला, तेवढ्यावरच थांबल्या नाहीत बरं का, तर त्यांनी श्राप दिला, अक्षरशः श्राप दिला बीजेपीच्या मोठ्या लोकांना, श्राप दिला ह्या नेते मंडळींना अक्षरशः. मग तिथे आता तुम्ही गुन्हाच नोंदवाल का तिथे? आणि एवढ्या लोकांचे मन दुखले ना, मग तुम्ही गुन्हा कोणावर नोंदवाल? तुमच्या पण कार्यकर्त्यांचे मन तुमच्याचमुळे दुखले तर तेव्हा गुन्हा कोणावर दाखल करणार? एखाद्या संग्राम पाटीलमुळे एखाद्याचं मन दुखलं तर तुम्ही गुन्हा दाखल केला, खरं आहे, हे खरं आहे तितकंच. पण तुमच्या हजारो महिलांचं मन दुखलं आणि त्या हजारो महिला रस्त्यावर येऊन ओरडत होत्या, टाहो फोडून रडत होत्या, उपोषणाला बसल्या होत्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. तेव्हा कुणावर गुन्हा दाखल झाला का? ज्याच्यामुळे मन दुखलं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, पोलीस गेले चौकशीसाठी. मन दुखलं म्हणून आज गेले ना संग्राम पाटीलला चौकशीसाठी. अरे पोलिसांना पण पोलिसाचं काम करू द्या, सामाजिक सुरक्षेचं. का त्यांना दाबतात असं, का प्रेशर देतात त्यांना? त्यांचा आतला आवाज सांगतो ते काम त्यांना करून द्या ना. त्यांना सत्याच्या मार्गाने जायचं आहे. त्यांच्या दरवाजावरच लिहिलेलं असतं पोलीस स्टेशनच्या, सत्यमेव जयते. तुमचे खोटेमेव जयते नाही लिहिलेलं, सत्यमेव जयतेच आहे. मग त्या मार्गाने पोलिसांना पण काम करू द्या. आणि संग्राम पाटील लोकांना जागं करण्याचं काम करतात. कोविड काळामध्ये लाखो लोकांचे जीव वाचलेत संग्राम पाटीलनं कोणतंही इंजेक्शन न देता. तुम्ही ते इंजेक्शन देऊ देऊ माणसं मारली. जिवंत अनुभव आमच्या घरातले, माझ्या सासूचा जीव वाचला असेल आणि याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते पहिलं श्रेय संग्राम पाटीलला जातं. म्हणजे माझ्या पतिदेवांनी जरी खूप काही सेवा केलेली असली, खूप काही दिलं असलं तरी संग्राम पाटील जे सांगत होते त्यांचा प्रत्येक शब्द आमच्या घरात ऐकला जात होता. आणि म्हणून त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींचे सगळ्या जीव यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. पण ज्यांनी संग्राम पाटीलला फॉलो केलं नाही, ज्यांनी सरकारला फॉलो केलं, जे सरकार सांगत होतं हे इंजेक्शन घ्या, ते घ्या, हे आम्ही नवीन आणले, ते इथून आणले, ते तिथून आणले, त्याच्यावर आमचा फोटो छापलाय, असे जे इंजेक्शन नको तेवढे पेशंटला दिले ते सगळे पेशंट गेलेले आहेत. अक्षरशः आमच्या डोळ्यासमोर गेलेले आहेत. त्यांना खूप सांगितलं की हे घेऊ नका, यांचं फॉलो करू नका, काहीतरी खेळ चालू आहे जनतेसोबत, तरी सुद्धा ते गेले, जीवाला मुकले, घरामध्ये माणूस राहिला नाही त्यांच्या. पण ज्यांनी ज्यांनी संग्राम पाटीलचं खरंच ऐकलं, दुसरे एक डॉक्टर सांगत होते, डॉक्टर विश्वरूप राय चौधरी का काहीतरी नाव, हां, त्या डॉक्टरनी जे काही सांगितलं ते पण जीव तोडून सांगत होते. ते भारत देशातच आहेत, हिंदीमध्ये हे होते, सांगत होते. त्यांच्यामुळं पण खूप काही जीव वाचले. ते पहिल्या लॉकडाऊनमध्ये सांगत होते. डॉक्टर संग्रामपासून पहिल्यापासून जोपर्यंत ही कोविडची लाट जात नाही तोपर्यंत सांगत राहिले. लोकांचे खूप जीव वाचवले संग्राम पाटीलने. आज सुद्धा तुम्ही सगळ्या माध्यमांवरच्या प्रतिक्रिया चेक करा की किती लोक तरी म्हणत आहेत आमच्या घरातले जीव संग्राम पाटीलमुळे वाचलेले आहेत, संग्राम पाटीलने खूप चांगलं कोविडमध्ये काम केलेलं आहे. का हो संग्राम पाटील भारतात येऊन असं कुणाला म्हणजे असं कुणाचा घाम पुसला नाही संग्राम पाटीलने येऊन, कुणाला इंजेक्शन दिलं नाही, तरी लोक का बरं म्हणत आहे आमच्या घरातले जीव वाचलेले आहेत? कारण संग्राम पाटीलनी जे सांगितलं ना त्यांच्या भाषेतून, त्यांच्या वाणीच्या माध्यमातून, देवाने जी वाणी दिली ना मुखाला, त्या मुखातून ते शब्द नुसते ऐकले. आणि संग्राम पाटीलने एकच शब्द सांगितलाय की इतकी हेवी ट्रीटमेंट घेऊ नका, ही घातक आहे शरीरासाठी आणि यामुळे आपले प्राण सुद्धा गमावल्या जातील. ज्या ज्या लोकांनी ऐकला हा संग्राम पाटीलचा शब्द ते सगळे लोक आज जिवंत आहेत आणि त्यांच्या घरातले सुद्धा जिवंत आहेत. एवढंच बस ना संग्राम पाटीलसाठी अजून काय लागतंय. आणि म्हणून संग्राम पाटील कुठेही या चौकशीला घाबरले नाहीत. त्यांनी स्वतः त्यांच्या अकाउंटला एक दोनच शब्दामध्ये उत्तर दिलं, लढेंगे और जितेंगे. आणि ज्या ज्या लोकांचे जीव संग्राम पाटीलमुळे वाचले, भलेही ते पार्टीच्या विरोधात जे लिहित असतील, कारण पार्टीच्या अनेक गोष्टी आवडत नाहीत, मग ते संग्राम पाटीलला एकट्यालाच आवडत नाहीत असं नाही, कारण ते कार्यकर्त्यांना पण अनेक गोष्टी आवडल्या नाहीत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या गोष्टी आवडत नसतील, मग ते काँग्रेसचे आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा नोंद होत नाही. पण बीजेपीच्या कार्यकर्त्याला एखाद्या काँग्रेसची गोष्ट आवडत नसेल, मग काँग्रेसवर जर काही बरळत असेल बीजेपीचा एखादा माणूस, तर मग बीजेपीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे का? किंवा काँग्रेसचा एखादा माणूस बीजेपीवर बोलत असेल तर काँग्रेसच्यावर गुन्हाच दाखल झाला पाहिजे का? अरे रोजच तुम्ही एकूण एकावर तुटून पडता, पण एका बीजेपीच्या कार्यकर्त्याचं मन दुखावलं म्हणून जर तुम्ही एखाद्या माणसाची 35 घंटे चौकशी करत असाल, त्याला अडकून ठेवत असाल, तर हे कितीपत योग्य वाटतं सरकारला? हा विचार केला पाहिजे, सगळ्यांनीच केला पाहिजे हा विचार. आणि जर असं वाटतच असेल नाही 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 मन दुखावलं, फारच बीजेपीच्या कार्यकर्त्याचं मन दुखावलं, तर तुम्ही रोजच एवढं बरळता. बीजेपीचा ते रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष लातूरमध्ये आला तेव्हा एका कार्यकर्त्याचं मन नाही दुखलं. तुम्ही सगळे माध्यम चेक करा, संपूर्ण जनतेचे मन दुखले महाराष्ट्रातील. आता जे ज्यांना हृदयच नाही ना, जे जनतेत जमाच नाहीत त्यांचे नसतील दुखले, पण लाखो लोकांचे मन दुखले जेव्हा विलासरावजी देशमुखांवर हा रवींद्र चव्हाण बरळला तेव्हा. कोणीच विलासराव देशमुखांवर आतापर्यंत बरळलं नव्हतं, कुणीही कुठला विरोधक नाही, कुठला समर्थक नाही, कुणीच नाही. पण लाखो लोकांचं मन दुखलं तर रवींद्र चव्हाणांना अटक झाली का? 35-40 घंटे रवींद्र चव्हाणांची चौकशी केली का? जर नाही केली तर का नाही केली? आणि तो बरळलाय तर मग का बरळला विलासराव देशमुखांवर? आणि मग संग्राम पाटीलनं जर एखादी बीजेपीच्या एखादं काम आवडलं नाही आणि त्यांनी चौकशी केली आणि ते रोज जरी बोलले तरी बी बोलणार पार्टीवर लोक. पार्टी म्हणजे देश नाही, पार्टी म्हणजे आमची माती नाही, पार्टी म्हणजे आमचा धर्म नाही. कुठली पार्टी आमचा धर्म आहे? काँग्रेस पार्टी धर्म आहे का भारतीय जनता पार्टी आमचा धर्म आहे? पक्ष पक्ष आहेत, धर्म धर्म आहे, देश देश आहे. देश कालही होता, देश आजही आहे, देश उद्याही असेल. पार्टी काल नव्हती, आज आहे असं नाही, उद्या असेलच असंही नाही. पार्टी ही मर्यादित आहे, देश ही व्यापक संकल्पना आहे. आणि देशासाठी आमचे लोक देशात असतील अथवा विदेशात असतील, घार हिंडे आकाशी पण तिचे लक्ष पिल्लापाशी. तरी आमचे इथले सुपुत्र जर या जगामध्ये कुठल्याही देशात नोकरीला असतील, काम करायला असतील, तरी आपल्या मातृभूमीसाठी त्यांचं लक्ष असतंच आणि म्हणून आपल्या मातृभूमीसाठी ते बोलत असतात. तरी पण जर त्यांची अशी चौकशी केली जात असेल तर मग तुम्ही एकदा सगळ्या लोकांना चेक केलं पाहिजे की लोकांच्या प्रतिक्रिया काय देत आहेत लोक.
लोक एवढे पाठीशी झालेले आहेत संग्राम पाटीलचा की एका आमदाराच्या पाठीमागे पैसे देऊन 40-50 हजारच मतदान असतं, पण संग्राम पाटीलला लाखो लोक फॉलो करतात. एक शब्द जरी संग्राम पाटील बोलले ना, लाखो लोक ऐकायला साठी त्यांना बसलेले आहेत. एवढं संग्राम पाटीलच्या पाठीशी लोक आहेत. कारण सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आमच्या घरादारामध्ये संग्राम पाटीलने खूप जनजागृती केली आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोविड काळामध्ये, आणि तेव्हापासून लोक संग्राम पाटीलला रोज ऐकतात. भलेही ते कोणाला ते हिंदू धर्माबद्दल बोललेलं वाईट वाटत असेल किंवा पण इतकंही म्हणण्यापेक्षा ते धर्माबद्दल काहीही वाईट बोलत नाही, ते सत्य प्रखरपणे मांडत असतात. सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, ते कटू असलं तरी, सत्य जरी कटू असलं तर ते स्वीकारणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून संग्राम पाटीलची अशी 35 घंटे घरापासून दूर ठेवणं किंवा विमानतळावरच त्यांना चौकशीसाठी घेऊन जाणं किंवा अटकेसाठी प्रयत्न करणं हे योग्य आहे का? आणि सामान्य माणसांनी काही बोलावं का नाही बोलावं? लोकशाही जिवंत आहे की नाही? का लोकशाहीला यांनी मारून टाकलेले आहे? नक्की आपली अनमोल प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला कधी विसरत जाऊ नका आणि हाईप सुद्धा करा. जय हिंद, जय जगत.